नांदेडहून अहमदनगर पाठोपाठ आता नांदेडच्या शेतकऱ्यांनी संपाचा इशारा दिलाय. nanded जिल्ह्यातली अर्धापूरमध्ये आज शेतकऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत शेतमालाला उत्पादनावर आधारित हमीभाव द्यावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात याव्यात अशा मागण्या करण्यात आल्यात. या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर संपावर जाण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिलाय. तसंच या मागण्यांसाठी येत्या 7 जूनला मोर्चाही काढण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच अहमदनगर इथे पूर्णतांबा इथे झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांनी संपाचा इशारा दिला होता आणि आता त्या पाठोपाठ अहमदनगर पाठोपाठ नांदेडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा संपाचा हा इशारा दिलेला आहे. राज्य सरकारला त्यांनी आता इशारा दिलेला आहे. 7 जूनला मोर्चा काढण्याचा सुद्धा निर्णय या शेतकऱ्यांनी घेतला. अधिक माहिती जाणून घेऊया आमचे नांदेडचे रिपोर्टर प्रशांत चलिंद्रवार यांनी. प्रशांत, आपण बघतोय की नांदेडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आता संपाचा इशारा दिलेला आहे, काय अधिक माहिती आहे?
रचना, संपावर जाण्याच्या शेतकऱ्याचं आंदोलन अहमदनगरहून सुरू झालं, त्याचा nanded जिल्ह्यात पोहोचलेला आहे. nanded जिल्ह्यातील अर्धापूर इथं शेतकऱ्यांनी बैठक आयोजित केली होती. या बैठकीत 7 जून रोजी शेतकरी आंदोलन मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. एकूणच शेतीमालाला हमीभाव द्यावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारस लागू करण्यात यावा, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण देण्यात यावं, त्यासोबतच आरोग्य सेवा देण्यात याव्या, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्यात यावी, या मागण्या त्यांच्या आहेत. त्या 7 जून पर्यंत यांच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे शेतकरी आंदोलनात जाणार आहेत. त्यानंतर जे काही माल ते शेतात पिकवतील हे फक्त स्वतःसाठी ठेवणार आहेत, कुठल्या बाजारपेठेत ते नेणार नसल्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
निश्चितपणे thanks Prashant दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की आता नांदेडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा संपाचा इशारा दिलेला आहे. आपल्या हक्कांच्या मागण्यांसाठी आता ते मोर्चा सुद्धा काढणार आहेत. दरम्यान याबद्दलच आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. एक शेतकरी संतोष गव्हाणे आता आपल्यासोबत आहे. संतोष दादा, तुम्ही आता जो सरकारला इशारा दिलेला आहे तो नेमका काय इशारा दिलाय?
आम्ही आज अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी घेतलेल्या मीटिंगमध्ये सरकारला इशारा दिलेला आहे, आम्हाला शेतीमालाला हमी भाव द्यावा 50% नफा उत्पादन खर्चावर, सोबतच आम्हाला शेतकऱ्यांना कर्ज 100% कर्जमुक्त करावं. हे जर नाही केलं तर आम्ही 1 जून ते 7 जून दरम्यान आमच्या nanded जिल्ह्यामध्ये भाजीपाला, दूध व अन्नधान्य 7 दिवस विक्री बंद करून त्या दिवसात जर निर्णय नाही झाला तर 7 जूनला आम्ही शेतकऱ्यांचा एक क्रांती मोर्चा काढणार आहोत, शेतकऱ्यांचा मोर्चा काढणार आहोत. त्यानंतरही जर नाही झालं तर आम्ही nanded जिल्ह्यातले शेतकरी फक्त आम्हाला स्वतःला लागतं तेवढंच पेरणार आहोत, याच्या व्यतिरिक्त आम्ही काही पेरणार नाही. शेतकऱ्यांची जर कीव सरकार करत नसेल तर आम्ही का कोणाची कीव करावी? त्यामुळे आम्ही या शेतकरी सर्व संपावर जाणार आहोत, आंदोलन करणार आहोत.
तुम्ही फक्त तुमच्यापर्यंतच पिकवणार आहात असं म्हणताय, पण याच्यामुळे सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांचे सुद्धा हाल होणार आहेत, त्यांचा काही विचार केलाय का तुम्ही, का फक्त तुम्ही सरकारलाच हा इशारा देताय?
आम्ही आतापर्यंत सर्वांचाच विचार केलेला आहे. आमचे लेकरं बाळ आत्महत्या करतायत, शेतकरी आत्महत्या करत आहेत. समाजाने या सर्वांनी आमचा कधी विचार केलाय का? आम्ही का कुणाचा विचार करावा? ते सरकारने पाहावं. आमचे जीव जात आहेत, आम्ही मरत आहोत आणि आम्ही आता अजूनही जर समाजाचा विचार करायचा असेल तर निश्चितच आम्हाला मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे आम्ही आता इथून पुढे कुणाचाही विचार करणार नाही.
निश्चितपणे तुमच्या बोलण्यातूनच ही पोटतिडीक खरं तर जाणवते आम्हाला. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात आणि तुमची जी काही प्रतिक्रिया ती थेट आमच्यापर्यंत पोहोचवली त्याबद्दल. आता तरी शेतकऱ्यांचा आवाज सरकारने ऐकावा अशीच माफक अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. हक्काच्या मागण्यांसाठी आता शेतकरी अधिकाधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अहमदनगरमध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी संपाचा इशारा दिला होता त्या पाठोपाठ आता नांदेडमध्ये झालेल्या बैठकीत सुद्धा शेतकऱ्यांनी संपाचा इशारा दिलेला आहे. तसंच एक मोर्चा सुद्धा काढणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.